पुण्यात मिक्सिंग झालेल्या पत्नीचा वाई येथील मांढरदेवी देवस्थान येथे खून झाल्याचा तपास लोणीगंद पोलिसांनी काढला असून हा खून करणारा तिचा पती अमोल सिंग मुरली जाधव यास पोलिसांनी अटक केली आहे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पतीनेच पत्नीची हरवल्याची तक्रार पुणे लोणीगंद ठाण्यात केली होती आरोपी पती हा फुलगाव तालुका हवेली येथे भाड्याने राहत असून तो इन्फ्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत मरकळ पुणे येथे मजुरी कामावर होता हरवलेल्या पत्नीचा शोध घेण्यास तो स्वतः पोलिसांबरोबर फिरत होता त्याच्यामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरला एक महिला मिसिंग झाल्याची खबर त्याच्या पतीने दिली होती आणि तपास सुरू होता त्याच्यामध्ये सुरुवातीला हा पती जो आहे तो तपासकामी पूर्ण मदतही करायचा त्यानं त्यांच्या नातेवाईकांची मुली महिलेच्या नातेवाईकांची नावं ना पण दिली होती किंवा काही ठिकाणी तो तपासाला पोलिसांच्या सोबतही आला होता त्या दिवशी जी महिला मिसिंग झाली त्यानंतर जवळपास अडीच महिन्यानंतर मग आम्हाला या गुन्ह्याचा छडा लावता आला हा जो पती आहे तो त्या दिवशी कम ज्या दिवशी ती मिसिंग गेली महिला हरवली त्या दिवशी दिवसभर तो त्याच्या कंपनीत हजार असल्याचं पण रेकॉर्ड त्यांनी बनवलेलं होतं सकाळी आत गेल्याचं आणि संध्याकाळी बाहेर आल्याचं त्यामुळे सुरुवातीला त्याच्यावर कुठलाही संशय आला नव्हता हो पण जेव्हा महिलाचा बराच शोध घेऊनही कुठलेही सुगावे मिळत नव्हते तेव्हा मग त्याच्याकडेच कसून विचारपूस करण्यात आली त्याचे चेहऱ्यावरचे हवाव बदलत होते शिवाय तो काही फॅक्ट्स लपवतोय असंही निदर्शनास आलं होतं आणि मग त्यातून जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा या गुन्ह्याचा छडा लागलाय जी बॉडी आहे डेड बॉडी ती त्यानं मांडरदेवीला जायचं म्हणून पती पत्नीला इथून ओला कारमधनं घेऊन गेला होता आणि जेव्हा परत एकटा आला तेव्हा ओलाच्या ड्रायव्हरने जेव्हा विचारलं की पत्नी पत्नी कुठे तर तो म्हटलं की माझे नातेवाईक पण आले होते ती त्यांच्यासोबत गेलेली आहे आणि मी एकटाच परत जाणार आहे पण ऍक्च्युली त्यानं जेव्हा पार्किंगमध्ये ती गाडी लावायला सांगितली आणि दोघं पती पत्नी चालत म्हणून मांडरदेवीकडे निघाले घाटामध्ये एका ठिकाणी दगडावर बसून काही वेळ गप्पा मारायत मारत राहिले आणि पाण्यातली बा पाण्याची बॉटल जी आहे ती हातातून मुद्दाम यानं खाली पाडली आणि ती घ्यायला जेव्हा पत्नी वाकली तेव्हा मागून धक्का देऊन त्यानं तिला दरीत पाडली होती पण नंतर त्या लक्षात आलं की ती जेव्हा आपण बघितलं तेव्हा ते अजून जिवंत आहे कारण ती ओरडते त्याच्या लक्षात आलं मग त्याने वीस मीटर खाली उतरून तिला पुन्हा ती जी साडी होती तिची त्या साडीच्या साह्याने तिचा गाळा आवळला आणि ती मेल्याचं इन्शुअर करून मग ती बॉडी पुन्हा दरीत ढकलून दिलेली होती आमचं जे पथक गेलं होतं ए पी आय रेशीम खोळेकर पोलिस नाईक स्वप्नील जाधव आणि अजित फरांदे यांनी तिथं सर्च मोहीम राबवली होती त्या दरीमध्ये आणि मोठ्या प्रमाणावर शोध घेऊन मग तो पूर्ण सांगाडा जो आहे अडीच महिने झाले होते चपल, तर नॅचरली फक्त सांगाडा शिल्लक होता तो महिलेची साडी चप्पल ब्लाऊज आणि बांगड्या या गोष्टी तिथून सीज करण्यात आलेल्या आहेत तपास मी स्वतः करतो आहे या तपासका मी म्हणजे ए रवींद्र गोडसे आणि पोलीस हवालदार प्रकाश आवाळे यांची भूमिका खूप महत्त्वपूर्ण राहिली आरोपीचं पोलीस कस्टडी रिमांड संपल्यानंतर सध्या तो माय कस्टडीमध्ये आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून जे आरोपी आहे त्याचं वय सव्वीस वर्ष आणि महिलेचं वय अडतीस वर्ष ती बारा वर्षांनी त्याच्यापेक्षा मोठी होती आणि त्याचा असं म्हणणं की ती मंदबुद्धी सुद्धा होती त्यामुळे ते त्यातनं त्याचा वारंवार वाद व्हायचे मग शेवटी त्याला सोड चिठ्ठी द्यायचं ठरवलं तर मागच्याच मे महिन्यामध्ये मे दोन हजार तेवीस मध्ये त्यांचं लग्न झालेलं आणि तो, तो, तो फेडअप झाला होता कारण घरच्यांनी गरिबीमुळे ते लग्न करून दिलं असं त्याचं म्हणणं आहे जबरदस्ती तर तो सोडचिट्टी मागत होता पण ती ते द्यायला तयार नसल्यामुळं त्याला एकच मार्ग त्याच्यासमोर त्यानं म्हटलं शिल्लक राहिला होता तिला संपव आणि त्यातून त्यानं ते अतिशय थंड धोक्यानं आणि नियोजनपूर्वक हा खून केलेला होता उशिरागासनापर्यंत आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकलो आणि मला खात्री की त्याला या गुन्ह्यामध्ये जन्मटिप किंवा फाशीची शिक्षा होईल सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभागाचे रंजन कुमार शर्मा पोलीस उपायुक्त परिमंडळ पोलीस आयुक्त विभागाचे संजय पाटील यांच्या सदर छडा लावण्यात आला पोलीस स्टेशनचे व पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे पोलीस उपनिरीक्षक रेशम कोळेकर पोलीस अंमलदार प्रकाश आव्हाळे स्वप्नील जाधव अभिजित फरांदे यांनी विशेष परिश्रम घेतले मनोज खोपडे न्यूज नाईन मराठी पुणे